म्हणतात एवढं म्हणतात तुझ्या घरात दही दूध आहे आणि म्हणतात तू आमची का ऐकून येतोस आमचं ना जाऊन म्हणतात चाल आता विषय काय त्या नंदनाजेच्या घरात लक्ष लक्ष गाई गोधन आणि तरी देखील तो श्री कृष्ण विष्णूचा अवतार तो ह्या उपास तपास करत होत्या ह्या उपास तपास करत होत्या हा गरीब होत्या त्या गोकुळात या गोपिका होत्या ह्या गोपिका होत्या ह्या गरीब ता होत्या आणि ह्या उपास तपास करत असताना त्या म्हणायची की तू कृपया आमच्या घरी ये येपास सगळं करत माझा फक्त प्रश्न एवढाच आहे त्या उपास तपास का करत होत्या घरी येण्याचं त्यांचं नक्की प्रयोजन काय होतं एवढं तुम्ही उत्तरात सांगायचं बाकी घास सगळा आहे तो श्रीकृष्ण त्याला कमी नव्हता तो फक्त कुठली बरकत येत होता एवढं तुम्ही सांगायचं काय अग स्वयंपाक करतो काय नवा अरे गुद मरलेला तुझा कसा अरे वाटेस डोळे लावून उपास वर्षी खास अग मोडतो तुझी मी खास व्रत उपास करशी खास घे अग माझ्या विनंदा जाईल तुझा खास गोपाशी द्रशी श्री कृष्णा आहे देव अशी फेर कच्च्याची नाही आता माझ्या घराचा भाग आता माझी गाव ना एक कुकडा येतात एक वाईट बोल हा आपण पण गोविंद वाईट नाही पाय अगं मला नको बोल तुझ्या मायला जायाचा मधुर आहे ना अगं नंदर्म इकडे आहे तो नंदरा तो सुपुत्र श्री कृष्ण त्या गोकुळ्यात आहे आणि या तळभट्री चालल्या तिकडं अगं मला नको बोल तुझ्या मायला तू बोल मला नको सांग तुझ्या आईला तू बोल तुझ्या आईला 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 अगं तुझ्या मायला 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 तुझ्या मायना वाढवलं या दुधाच बोल तुझ्या आईना वाढवलं या दुधाच बोलना वाढवलं

అయినా వాడాలో తగ हे कशी होती आवा आता चांगलं देव अहो चांगलं देव शुद्ध शाकाहारी आणि एकदम बोकडा त्याच्या दरम्यान